नमस्कार मंडळी, चवदार सफर या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण घेऊन आलो आहोत आज नवीन रेसिपी. आता मकरसंक्रांत जवळ आली आहे, सो आपण बनवतो आहे तिळगुळ. तर आपण बघूया काय काय लागतं साहित्य. तर इकडे आपण तीळ भाजून घेतलेले आहेत, विदाऊट पॉलिशवाले तीळ आहेत. आपण अर्धा किलो तीळ घेतलेत. दुसरीकडे घेतला आहे चिक्कीचा गूळ. दोन पद्धतीचे गूळ येतात, सो आपण आज चिक्कीचा गूळ घेतला आहे अर्धा किलो. इकडे घेतले शेंगदाणे भाजून, त्याला आपण मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. 150 ग्रॅम शेंगदाणे आहेत. नंतर इकडे आहे चणा डाळ, फुटाणे आपले जे चणे असतात भाजलेले, त्याचे हे चणे आपण सोलून घेतलेत. एक अर्धा वाटी चणे डाळ घेतली आहे. इकडे आहे साजूक तूप पाव वाटी. नंतर इकडे जायफळ पावडर आहे आणि इकडे आहे वेलची पावडर. सो बघूया आपण कसं बनवायचे तिळगुळ. गॅस पेटवून घेतलेला आहे. इकडे टोप तापत ठेवलं आहे. टोप थोडं जास्त तापलं आहे. आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करून घेऊया, जेणेकरून गूळ आपण त्यात टाकल्यावर तो गूळ करपणार नाही. टोपामध्ये गूळ ॲड करून घेऊया. चिक्कीचा गूळ असल्यामुळे तो थोडा स्टिकी आहे. गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण ह्याला फिरवून हलवून घेऊया इकडे चांगल्या पद्धतीने. गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवू नका, मीडियम ठेवा, नाहीतर टोपाला गूळ खाली लागून करपू शकतो. आपला गूळ चांगला वितळून झालेला आहे, गरम झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया साजूक तूप. साजूक तूप टाकून मस्त मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपले तीळ याच्यामध्ये जातील. ॲड करून घेतलेत. त्याला व्यवस्थित आपण गुळासोबत मिक्स करून घेऊ. त्याच्यासोबत आपण टाकतोय शेंगदाण्याचा कूट, जो आपण शेंगदाणे भाजून बनवून ठेवला होता. 150 ते 200 ग्रॅम आपण शेंगदाणे ॲड करतोय. आणि त्याच्यामध्ये परत जात आहेत चण्याची डाळ, भाजलेले चणे. टाकतो आपण वेलची पावडर 1 चमचा आणि वेलची पावडर 1 चमचा, त्याने कसा थोडा चव येते तिळगुळांना मस्त. हे मिश्रण आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. सर्व गूळ, शेंगदाणे आणि तीळ हे एकजीव झाले पाहिजेत. याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. तर आपले गुळाचं जे मिश्रण होतं तिळांचं ते इकडे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही ह्याचे लहान लहान लाडूसुद्धा वळू शकता, अदरवाईज एका ताटावर तुम्ही सगळं मिश्रण टाकून लाटणीने ते प्लेन करून त्याच्यावर तुम्ही सुरीनी वड्यासुद्धा पाडू शकता. सो आम्ही प्रेफर करतो तिळगुळचे लाडू, सो आम्ही ह्याचे लाडू बनवतो आहे. तर आपलं सारण इकडे रेडी आहे. आपण आता हाताला तूप लावून लाडू वळून घेतो आहे वन बाय वन. तर हे गरम असतानाच तुम्ही करा, अदरवाईज जे गूळ असतं हे परत कडक होऊन ते कठीण होईल. सो गरम गरम असताना त्याचे लाडू वळून घ्या. Stay tune. तर मंडळी, आपले तिळगुळ तयार आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. मकरसंक्रांती जवळ येते. तुम्हा सर्वांना मकरसंक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही व्ह्यूज देताय पण अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहेत, तर मी एवढंच म्हणेन, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.